Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया भाताची पेज. जेव्हा घरातील एखादी व्यक्ती पावसाळ्यामुळं आजारी पडते, सर्दी खोकला होतो किंवा थ्रोट इन्फेक्शन होतं, अन्न जेवण्यासाठी गिळण्यासाठी त्रास होतो, त्यावेळेस अशा प्रकारची पेज बनवून द्यायची रेसिपी अगदी सोपी आहे. त्यासाठी मी कढई घेतली, कढई गरम केली, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं आहे. जवळपास पाच ते सहा चमचे आपल्या भाताचा जो तांदूळ असतो तो घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचे मूग डाळ घातली आहे. स्वच्छ धुवून जवळपास एक ते दीड तास हे भिजत घालायचे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी मसूरची डाळसुद्धा वापरू शकता किंवा फक्त तांदूळाचं सुद्धा बनवू शकता, पण डाळ वापरली तर याची टेस्ट जी आहे ती अजून खूप छान लागते. तूप घातलं आहे आणि तुपावरती याला व्यवस्थित परतून घ्यायचं जवळपास पाच ते सात मिनटासाठी. याची फ्लेम लो टू मीडियम ठेवली मी सुरुवातीला, नंतर पूर्ण कमी करून याला व्यवस्थित भाजायचं, कलर न बदलू देता हे तांदूळ आणि डाळ खमंग असे भाजून घ्यायचे. पावसामुळे वातावरण बदलतं आणि त्यामुळे घरातील जवळपास आता तर प्रत्येक घरात एक पेशंट सर्दी खोकल्याचा असतोच. त्यामुळं जर ताप सर्दी खोकला असला तर तोंडाची चव जाते. त्यावेळेस अशा प्रकारची भाताची पेज ही नक्कीच सूपचं काम करतं. पूर्वीच्या काळी जेव्हा पॅकेटचे सूप वगैरे दुकानात मिळायचे नाही त्यावेळेस आपली आई आजी अशा प्रकारचे रेसिपी बनवून आपल्याला भाताची पेज नक्कीच देत होती किंवा अगदी लहान मुलं असतात त्यांना तर आपण सर्रासपणे अशा प्रकारे पेज देत होतो. हे बघा, हलकासा तांदूळ असा फुलायला लागला तोपर्यंत याला मी भाजून घेतलं आणि त्यानंतर एका वाटीमध्ये भाजलेले डाळ आणि तांदूळ काढून घेतले आहेत, साईडला ठेवायचे. चांगले छान खमंग असे भाजून घेतले होते. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, पाच सहा मिरे, लवंग आणि थोडीशी दालचिनी घेतली आहेत. मी हा जो कडण कढण आहे किंवा हे जी पेज आहे ती मोठ्या माणसांसाठी बनवते, त्यामुळे मी यामध्ये मिरा आणि लवंग घातले आहेत. तुम्ही जर लहान मुलासाठी बनवत असाल तर नका घालू. त्यानंतर लसूणाच्या पाकळ्या घातल्या मी पाच ते सात, त्यासुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायच्या. त्यानंतर हलकासा लसूण आणि आल्याचा कलर बदलल्यानंतर यामध्ये मी जवळपास अर्धा चमचे जिरे घातले आहेत. जिरे जर आधीच घातले तर जळून जाईल, त्यामुळं नंतर घातलं आहे. अगदी थोडंसं एक मिनिटभर परतवून घेतलं, गॅस बंद केलेला आहे आता, आणि ते सुद्धा या वाटीवरती काढून घेतलं. पूर्ण गार होऊ द्यायचे हे सर्व. आपली कढई गरम आहे, त्यामध्ये जवळपास एक तांब्याभर पाणी, छोटा तांब्याभर पाणी मी उकळायला ठेवलं आहे. झाकण ठेवायचं आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. तोपर्यंत आपला जो तांदूळ आणि डाळ आहे ती गार झाली आहे, ती मिक्सरच्या छोट्या भांड्यात घातली मी. त्यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं.
त्यानंतर अगदी थोडीशी साखर घातली आहे. झाकण बंद करायचं आणि पाणी न घालता ही हे जे डाळ आणि तांदूळ आहे व्यवस्थित असं रवाळ टेक्स्चर होईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घेतलं मी. फिरवून झाल्यानंतर हे जे तांदूळ आहेत याला आपण जवळपास दोन ते तीन दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकतो. त्यामुळे मी थोडंसं जे मिश्रण आहे ते साईडला काढून घेतलं काचेच्या बरणीमध्ये. याचं झाकण बंद करायचं आणि फ्रीजमध्ये दोन तीन दिवस सहज टिकतं. म्हणजे आपल्याला परत कधी बनवायचं असेल तर पटकन आपण उकळत्या पाण्यात याची पेस्ट तयार करून टाकायची आणि शिजवून घेतलं की अगदी झटपट तयार होते. कारण घरातील आजारी पेशंट एक दोन दिवसात बरे होत नाही, बऱ्याचदा तीन चार दिवस लागतात. तर एखाद दिवशी वेगळी टेस्ट येण्यासाठी अशा प्रकारे भाताची ते पेस्ट जी आहे ती नक्की बनवून बघा. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं, हलकंसं मिक्स करून घेतलं आणि आपलं पाणीसुद्धा उकळून झालेलं होतं. झाकण काढून घेतलं आणि तयार पेस्ट जी आहे कढईमध्ये घालायची, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं तांदूळाची जी पेज आहे ती लागलेली होती, त्यामुळं आपण आपल्याला प्रत्येक गृहिणीला सवय असते की वाया न जाऊ देता आपण अशा प्रकारे त्याला त्यात पाणी घातलं मी आणि परत एकदा कढईमध्ये घातलं आहे. आता ह्याला मध्ये मध्ये ढवळं सारखं मिक्स करत करत हलकंसं कोपऱ्यावर झाकण ठेवायचं, थोडंसं उघडं राहू द्यायचं म्हणजे उतू येणार नाही. आणि जवळपास पाच ते सात मिनटं ही पेज छान अशी उकळून घ्यायची. आपण तांदूळ भिजवलेले असल्यामुळं ही पेज लवकर शिजून जाते. जर तुम्ही तांदूळ भिजवायला विसरले असाल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा याला जरा जास्त वेळ शिजवायचं, जास्त पाणी घालून, आणि छान टेस्टी खमंग अशी आपली पेस्ट तयार होते. बनवून बघा, रेसिपी तशी अगदी सोपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य